शेतकरी मित्रांनो, खरीप संपलाय, आता आलाय रब्बी हंगाम. ह्या रब्बी हंगामामध्ये गहू आणि हरभऱ्याची पेरणी लागवड करायची असते भरपूर शेतकऱ्यांना, पण त्यासाठी दर्जेदार योग्य बियाण्याची निवड करावी लागते. म्हणून मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे गहू आणि हरभऱ्याचं दर्जेदार वाण बियाणं. कुठं माहितीये का? वर्धा जिल्ह्यातील देवळी या गावामध्ये कृषी संजीवनी केंद्र या दुकानामध्ये गव्हाचं आणि हरभऱ्याचं बियाणं कोणतं आहे माहितीये का? Yashoda Seeds कंपनीचं एक्सपर्ट 7777 आणि हरभऱ्याचं Yashoda 9 हे वाण. याची खासियत तुम्हाला सांगायचं झालं तर गव्हाची लांबी इतर वाणांपेक्षा जास्त लांब बघायला मिळते. विशेष म्हणजे चमकदार आणि टपोरे दाणे बघायला मिळतात. त्याचबरोबर हरभऱ्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर एक हरभऱ्याची सिरीजच, घाट्यांची सिरीज आपल्याला बघायला मिळते आणि एका घाट्यामध्ये प्रत्येकी 2 दाणे याप्रमाणे बघायला मिळतात. निश्चितच भरघोस उत्पादन आपल्याला यशोदा सीड्सच्या या दोन्ही वाणांमधून बघायला मिळतंय. त्यामुळे एकदा अवश्य विचार करायचा आहे, रब्बीमध्ये भरघोस उत्पादन घ्यायचंय, गव्हाचं वाण निवडायचं यशोदाचं एक्सपर्ट 7777 आणि यशोदाचं Yashoda आणि हरभऱ्याचंच वाण निवडायला विसरायचं नाही. त्यासाठी यायचंय आपल्याला कृषी संजीवनी केंद्र देवळी स्टेट बँकेच्या समोर याच दुकानामध्ये आणि मागायला विसरायचं नाही गहू हरभऱ्याचं यशोदाचंच वाण. धन्यवाद.